कोण होती अनारकली? अनारकलीचा इतिहास काय आहे? अनारकलीविषयी ज्या घटना घडल्या आहेत त्या सत्य आहे की कल्पना आहेत? शहजादा सलीमची प्रेयसी होती का अनारकली? एकोणीसशे साठच्या दशकात प्रदर्शित झालेल्या दिलीप कुमार आणि मधुबाला अभिनीत मुघले ए आझम चित्रपटाने मुघल सम्राट अकबराचा पुत्र सलीम म्हणजे जहांगीर आणि दरबारची नर्तकी असलेल्या अनारकलीची प्रेमकहाणी घराघरात पोचवली. पण ही प्रेमकहाणी खरोखरच घडली का की निव्वळ एक कल्पना आहे, यावर गेली अनेक वर्षे चर्चा होत आल्या आहेत. अनारकली नामक नर्तकी खरोखरच अस्तित्वात होती का? तिच्या आणि सलीमचे असलेले प्रेमसंबंध मुळीच मंजूर नसल्याने तिला सम्राटाच्या आज्ञेवरून खरोखरीच भिंतीमध्ये चिणून मारले का? या प्रश्नांचे उत्तर कदाचित तुम्हाला थक्क करून सोडेल. यामागचे वास्तव शोधण्याच्या प्रवासाची सुरुवात आपल्याला सध्या पाकिस्तानात असलेल्या लाहोरपासून करायला हवी. हे समाधीस्थळ अनारकलीचा मकबरा या नावाने ओळखले जाते. त्याच्या आसपास वसलेल्या बाजारपेठेला देखील अनारकलीचेच नाव देण्यात येऊन याला अनारकली बाजार असे म्हटले जाते. या मकबऱ्यामध्ये ज्या व्यक्तीचे अवशेष दफन आहेत त्या व्यक्तीचा मृत्यू पंधराशे नव्याण्णव सालच्या सुमारास झाला असून सोळाशे एकोणीस सालच्या सुमारास हे समाधीस्थळ निर्माण करण्यात आले. त्यावर पर्शियन भाषेमध्ये काही ओळी कोरलेल्या आहेत. माझ्या प्रेयसीचा चेहरा मला एकदा जरी पाहता आला तरी मी ईश्वराचे खूप आभार मानेन, अशा अर्थी या ओळी असून त्याखाली या ओळी ज्याने रचल्या आहेत त्याचे नाव आहे. हे नाव मजून सलीम अकबर म्हणजेच अनारकलीच्या प्रेमात स्वतःच्या अस्तित्वाचाही विसर पडलेल्या अकबर पुत्र सलीमचे आहे. सलीम आणि अनारकलीच्या प्रेम कहाणीचा एक हा एकच पुरावा अस्तित्वात असल्याचे म्हटले जात असले तरी वास्तवात या कबरीमध्ये असलेले अवशेष नेमके कोणाचे आहेत याचा शोध मात्र आजतागायत लागलेला नाही.
तुमने शहंशाह वक्त की फौजों को वरगलाया और अनारकली को फरार कराया और बगावत की।
ये तमाम इल्जामात वापस लिए जा सकते हैं और हम तुम पर एक बार फिर मेहरबान हो सकते हैं अगर तुम अनारकली वापस कर दो।
ताकि आप उसे सजाए मौत दे दें।
यकीनन।
तो फिर।
च्या किल्ल्याच्या भिंतीमध्ये चिणून मारण्यात झाले ही कथा आपल्या सर्वांच्याच परिचयाची आहे. त्यानंतर जेव्हा जहांगीर मुघल सम्राट बनले तेव्हा त्यांनी आपल्या प्रेयसीसाठी हे समाधीस्थळ बनवले असल्याची ही आख्यायिका आहे. मात्र या आख्यायिकेशी अनेक इतिहासकार सहमत नाहीत. अकबर आणि जहांगीर यांचे परस्परांशी असलेले मतभेद विकोबाला गेले असून जहांगीरने सोळाशे साली आपल्याच पित्याच्या म्हणजे अकबराच्या विरोधात बंडही पुकारले होते. मात्र या वादांच्या मतभेदांच्या मुळाशी अनारकली किंवा तिच्याशी जहांगीरचे असलेले प्रेमसंबंध होते याचा कोणताही पुरावा उपलब्ध नाही.